नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत धुळे विभागाअंतर्गत जे आहे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये दोनशेपेक्षा जास्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या एका वर्षाच्या कालावधीसाठी जे आहे ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. तर यामध्ये जे आहे मागणीपत्रामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे, जसे की अभियांत्रिकी पदवीधर आणि पदविकाधारक म्हणजे इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा झालेले उमेदवार जे आहे यासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर I T आयसाठी सुद्धा यामध्ये वॅकन्सीज त्यांनी दिलेल्या आहे. तर येथे जे पहिलं पद आहे ते अभियांत्रिकी पदवीधर किंवा पदविकाधारकचं आहे. यामध्ये मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये डिग्री झाली असेल किंवा डिप्लोमा झाला असेल तर तुमचा यामध्ये जो आहे विचार केला जाईल. यामध्ये डिग्री इंजिनियरसाठी नऊ हजार रुपये आणि डिप्लोमाधारकसाठी आठ हजार रुपये जे आहे स्टायपेंड तुम्हाला दिले जाईल. जर त्यांना डिग्री इंजिनियर मिळालेले नाही तरच डिप्लोमा कॅन्डिडेटचा यामध्ये विचार केला जाईल. वयोमर्यादा जी आहे यासाठी पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी चौदा ते तीस वर्षापर्यंत असली पाहिजे. मेकॅनिक मोटर व्हेकलसाठी साठ रिक्त जागा आहे. यासाठी I T I आणि इयत्ता दहावी पास असलं पाहिजे. यासाठी सुद्धा वयोमर्यादा जर बघितली तर पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी चौदा ते तीस वर्षापर्यंतचे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यानंतर शीट मेटल वर्करच्या तीस जागा आहे. मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या पस्तीस जागा आहे. वेल्डरच्या वीस आहे. कार्पेंटरच्या पाच जागा आहे. यानंतर आहे मेकॅनिक डिझेलच्या चाळीस, इलेक्ट्रिशियनच्या साठ, फिटरच्या तीस, टर्नरच्या पाच वॅकन्सीज आहे. यानंतर काही महत्त्वाच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहे. तर यासाठी जे आहे तुम्हाला एक ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज जे आहे सादर करणे गरजेचं राहील. तर यासाठीचे जे काही ऑफलाईन अर्ज आहे हे तुम्हाला महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ विभागीय कार्यालय एस आर पी पेट्रोल पंपाच्या समोर पालेशा कॉलेजच्या जवळ धुळे या ठिकाणी शनिवार, रविवार आणि सुट्टीचे दिवस वगळून जे आहे तुम्हाला सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेमध्ये वाटप केले जातील. यासाठी पंधरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत जे आहे अर्जाचं वाटप केलं जाईल. यासोबत ऑफलाईन अर्जासोबत तुम्हाला एक डिमांड ड्राफ्टसुद्धा जोडायचा आहे. डिमांड ड्राफ्ट जो आहे हा ओपन कॅटेगरीसाठी पाचशे रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी अडीचशे रुपयाचा राहील. डिमांड ड्राफ्ट जो राहील हा M S R T C fund account Dhule यांच्या नावाने तुम्हाला काढायचा आहे आणि याची ओरिजिनल जे आहे म्हणजे जो ओरिजिनल डिमांड ड्राफ्ट आहे तो तुम्हाला ऑफलाईन अर्जासोबत सादर करणे गरजेचं राहील. जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असाल तर तुम्हाला तुमचे जात प्रमाणपत्राचे झेरॉक्स प्रत जे आहे अर्ज घेतेवेळी सादर करणे गरजेचं राहील. यानंतर जे आहे शैक्षणिक पात्रता, शाळा सोडल्याचा दाखला, व त्यानंतर जे आहे I T आयचे झेरॉक्स प्रती, अशा प्रकारचे कागदपत्र तुम्हाला अर्जासोबत सादर करणे गरजेचं राहील. यासोबतच त्यांनी सांगितलं आहे की जे काही तुमचं I T I आहे किंवा डिप्लोमा आहे, डिग्री आहे, हे उत्तीर्ण होऊन पंधरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत तीन वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला नसला पाहिजे. जर तीन वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला असेल तुम्ही संबंधित कोर्स उत्तीर्ण होऊन, तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकत नाही. यानंतर दिलेलं आहे I T I जे काही उत्तीर्ण उमेदवार आहे त्यांनी अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती जे आहे रजिस्ट्रेशन करून जे आहे ऑनलाईन पद्धतीने ट्रेडनुसार अप्लाय करणे गरजेचं आहे आणि ट्रेडनुसार अप्लाय केल्याची जी काही प्रत आहे ती तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचं राहील. यामध्ये पंधरा जून दोन हजार पंचवीस जे आहे ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख राहील. तर जर तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. आणि यामध्ये जे आहे जो काही ऑफलाईन अर्ज राहील त्यावरती तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ जो आहे चिकटवणे गरजेचं राहील. यामध्ये वयोमर्यादा जी आहे ही पंधरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत कॅल्क्युलेट केले जाईल. तर एका वर्षासाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. जर समजा तुम्ही तेथील आसपासच्या एरियातील रहिवासी उमेदवार असाल तर जरूर अप्लाय करा. दूरच्या कॅन्डिडेटला पुरवडत नाही मित्रांनो. त्यानंतर जे आहे जर समजा तुमचे जे काही वडील किंवा आई जे आहे हे तेथील कर्मचारी असेल किंवा सेवानिवृत्त कर्मचारी असेल तर त्यांना जे आहे हे परिपत्रक जे आहे हे भरूनसुद्धा अर्ज सादर करू शकता. तर त्या संदर्भाची माहिती जी आहे येथे अर्जाचा नमुना आणि इतर तपशील जो आहे यामध्ये तेथे दिलेला आहे. आणि त्यासाठी येथे जे आहे सोळा ते तेहतीस वर्षापर्यंतचं दिलेलं आहे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी पाच वर्षाची अटसुद्धा शिथिल केलेली आहे. त्यानंतर जे आहे इतर अटी व शर्ती दिलेल्या आहे मित्रांनो. तर जे काही अर्ज आहे ते तुम्ही पंधरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं राहील. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जर समजा तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. डिस्क्रिप्शनला खाली मी आर्टिकलची लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. तसेच तुम्ही ट्रेंडनुसार अप्लायसुद्धा करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण करण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.